नागपूर उच्च न्यायालय शिपाई भरती सराव प्रश्नपत्रिका एक सामान्य ज्ञान अति महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर उत्तर आहे मित्रांनो प्रवरा प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते? तर उत्तर आहे मित्रांनो आर्वी, पुणे या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता? तर उत्तर आहे जमसांडे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे खोपोली. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य, रायगड जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता? तर पहिला साक्षर जिल्हा विचारलेला आहे, तर याचे योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक कोणते? याचे योग्य उत्तर आहे दर्पण. महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? तर एक सातशे वीस किलोमीटर महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्याची लांबी आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? याचे योग्य उत्तर आहे कळसुबाई शिखर. याची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी विचारलेला आहे. योग्य उत्तर आहे शेकरू. महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे मोठा बोंडारा. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळ विचारलेलं आहे मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? याचे योग्य उत्तर आहे यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? याचे योग्य उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. विद्यार्थी.